आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली लोकसभेसाठी अत्यंत चुरशीने मतमोजणी होत आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. विशाल पाटील यांनी मतमोजणीत आघाडी घेतल्यानंतर काँग्रेस भवन समोर कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली. वसंतदादा भवन समोर मोठा एलईडी स्क्रीन लावण्यात आला होता. सदरच्या स्क्रीनवर मतमोजणीची माहिती देण्यात येत होती. मात्र अज्ञातांनी चुकीची माहिती देत असल्याची तक्रार केली. यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे स्वतः त्या ठिकाणी गेले आणि स्क्रीन बंद करण्यास सांगितली. यावेळी विशाल पाटील समर्थक आणि पोलिसांमध्ये काही वेळ वादावादी झाली. यानंतर माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी चर्चा केल्यानंतर वाद निवळला.